जयहिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा 2025 चे पुरस्कारार्थी आहेत माननीय वसंतराव प्रेमराज पाटील, गाव घुमावल, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. शेती विभागातील उत्कृष्ट केळी उत्पादन आणि व्यवसायामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जयहिंद लोक चळवळच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. या सर्व युवा शेतकऱ्यांना सन्मानित करताना जयहिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, मी वसंतराव प्रेमराज पाटील, जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रातनं शेतीमध्ये उत्कृष्ट असं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना स्वर्गीय हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त या शेतीमध्ये काम करणाऱ्या, मोलाचं असं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारासाठी जय हिंद लोक चळवळीने माझी केळी उत्पादनावरती सुंदर शेती या संदर्भात जी निवड केली, या संस्थेचं एक शेतकऱ्यांना त्यांच्या कर्तृत्वाचं एक कौतुकाने पाठीवरती ठेवलेली ही थाप संस्थेची, या माध्यमातून शेतकऱ्यांना एक काम करण्याची प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. अशा या जय हिंद लोक चळवळीचे आम्ही शेतकरी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.